जनतेचे रोजीरोटीचे प्रश्न सोडवण्यात आलेलं अपयश झाकण्यासाठी आणि आपला धर्मांध अजेंडा पुढे रेटत आपलं राजकारण पुढे घेऊन जाण्यासाठी काही शक्तींकडून महाराष्ट्र पेटवण्याचे उद्योग सुरू झालेले आहेत. राज्यात सत्तेवर असणारे मंत्री दिवसाढवळ्या रोज स्फोटक विधानं करतायत आणि जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आपल्याला मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे आणि आपल्या विचाराचं सरकार सत्तेवर आहे, त्यामुळे आपल्याला हे करण्यामध्ये कुणाचीही भीती नाही असं जाहीर विधान केलं जात आहे. या सबंध पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये अस्थिरता निर्माण झाली असताना नागपूरची घटना योग्यरित्या हाताळली असती तर त्या ठिकाणच्या दंगली टाळता आल्या असत्या असं म्हणायला वाव आहे. मात्र कदाचित सत्ताधाऱ्यांनाच अशा प्रकारच्या दंगली आणि अस्थिरता हवी आहे काय असा प्रश्न या पार्श्वभूमीवर उपस्थित होतोय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना आवाहन करतोय की त्यांनी या संपूर्ण पार्श्वभूमीवर आपलं राजकीय कर्तव्य आणि संविधानिक कर्तव्य निभवावं आणि तातडीनं हस्तक्षेप करत हे सबंध वातावरण जे नासवत आहे त्यांना अटकाव करावा, नागपूर घटनेची संपूर्ण न्यायालयीन चौकशी करावी आणि दोषींवर कडक कारवाई करावी आणि महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित करावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांना आम्ही करतोय. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. संत परंपरेचा आणि वारकरी परंपरेचा प्रेम आणि माणुसकीचा संदेश जपणारा महाराष्ट्र आहे. शाहू, फुले आणि आंबेडकर यांच्या सामाजिक एकतेचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं हे भान ठेवत या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शांतता, संयम आणि विवेक पाळावा अशा प्रकारचं सुद्धा आव्हान जनतेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.